श्री शिवाजी आदर्श प्राथमिक केंद्र शाळा हातेड येथे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामाची शाळा भरविण्यात आली. देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी हा एक महत्त्वाचा दिवस असून या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रित जात असतात अशी श्रद्धा असून या निमित्ताने शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात दिंडी काढली. या दिंडीमुळे शाळेचा परिसर भक्तिमय झाला होता. विद्यार्थ्यांनी माऊलींचे रिंगण करीत या माध्यमातून आषाढी एकादशीचे महत्त्व, भक्तिभाव आणि संतांची शिकवण सादर केली. निमित्ताने मुलांना आपल्या परंपरेचे, सामाजिक समतेचे आणि संतांच्या महानतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. आध्यात्मिक प्रगती आणि आत्मचिंतनासाठी या दिवसाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. शैक्षणिक वातावरणात धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करणे हा या कार्यक्रमाचा एक उद्देश होता. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पुरुषोत्तम सोनवणे, अनिल पाटील, सतीश पाटील, जयवंत पवार, वंदनाताई सोनवणे, ज्योतिताई पाटील, कल्पनाताई पाटील, आशाताई पाटील, मनीषाताई पाटील, प्रतीक्षा वाघ यांनी परिश्रम घेतले.